बारामतीच्या आसपास मित्रांनो मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे एक नंबर सुंदर असं तीन एकराचं एक सुंदर बागायत क्षेत्र. याच्यामध्ये विहीर आहे. विहिरी एक नाही मित्रांनो, दोन दोन विहिरी आहेत. एका विहिरीमध्ये पन्नास टक्के शेअरिंग आहे, दुसरी विहीर आपली एक हक्काची आहे. म्हणजे या तीन एकराला दोन विहिरी आहेत, एक बोर आहे आणि महत्त्वाचं शिवाय डांबरी आहे. डांबरी टच असणारं क्षेत्र तुम्हाला या मार्केटला इम्पॉसिबल असं मिळत नाही. तीन एकरामध्ये स्वतःचं असं फार्म हाऊस आहे, एक स्लॅबचं आहे आणि आपलं एक छोटं कुटुंब आपण या ठिकाणी ठेवू शकता आणि तुमची शेती एकदम हिरवीगार करू शकता. तुम्ही तुमचं आयुष्य सुजलम सुफलम करू शकता. या जमिनीची किंमत आहे सव्वीस लाख रुपये एकर. जमिनीचा रेट हा निगोशिएबल होऊ शकतो, किंमत निगोशिएबल होऊ शकते. आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. अशा प्रकारे डांबरी आहे आणि आपल्या बॅकसाईडला एक मोठा शेत तलाव आहे. शेत तलावातून आपण पाणी आणतो आणि आपली शेती या ठिकाणी हिरवीगार करतो आणि आसपासच्या नदीला, आसपासच्या विहिरींना, बोरला पाणी यातून भरपूर वाढतं. आणि या शेततलावामध्ये ज्यावेळेस खडकवासला धरणातून पाणी ज्यावेळेस येतं त्यावेळेस पाणी हे जानाई शिरसाईच्या पाट्यातून पाणी ह्या शेततलावात येतं आणि यामार्फत पाणी लोक इकडं उचलतात. अशा प्रकारची बागायत शेती आहे. अशा प्रकारे शेतीला डांबरी आहे आणि हे डांबरी क्षेत्र आपल्याला एकदम स्वस्त रेटमध्ये मिळतो. सव्वीस लाख रुपये एकराप्रमाणे शेती ही द्यायची आहे. आणि या शेतीमध्ये अशा प्रकारचं फार्म हाऊस आहे, एक छोटंसं घर आहे आणि या घरामध्ये आपण आपलं छोटंसं कुटुंब ठेवू शकता. हे आपल्या क्षेत्रामध्ये पाण्याचं बोर आहे आणि या बोरला पण पाणी वापरायला खूप छान आहे, पिण्यासाठी पण योग्य आहे. अशा प्रकारचं हे आपल्या पाण्याचं बोर आहे आणि या माध्यमातून आपण आपली शेती हिरवीगार करू शकता. ह्या शेजारच्या मालकांनी अशा प्रकारे शेती बागायत केलेली आहे आणि अशा प्रकारची गोलछडी त्यांनी लावलेली आहे. म्हणजे यांनी जर आपल्या शेतामध्ये जर बागायत क्षेत्र यांनी केलं असेल तर आपणही करू शकतो अशा प्रकारची शेत. आणि या क्षेत्राच्या अगदी समोरच आपल्याकडे एक मोठा शेत तलाव आहे आणि या शेत तलावाच्या मार्फत आपण पाणी घेऊ शकतो. आणि या या शेत तलावामध्ये खडकवासला धरणातून पाणी येतं. डांबरी टच असणारी शेती मार्केटला तुम्हाला मिळणं इम्पॉसिबल आहे. शेजारी आसपास आंब्याची झाडं आहेत. इकडे बॅकसाईडला गेलो आपण बघायला तर गुलछडी आहे, पण गुलछडी ही ही आपली नाही, गुलछडी आहे आपल्या शेजाऱ्यांची. अशा पद्धतीने या क्षेत्रा शेजारी गुलछडी आहे आणि हे आपलं घर म्हणजे या घरामध्ये आपण राहू शकतो आणि आपलं छोटं कुटुंब या ठिकाणी ठेवू शकतो. अशा प्रकारचं घर आहे. साडेतीन एकराला ही सामायिक विहीर आहे, म्हणजे दोन हिस्से भावांचे आहेत. आणि या सामायिक विहिरीची अशी कंडिशन आहे. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक विहिरीची कंडिशन ही अशीच असते आणि ही थोडंसं पाणी आताच कालच उपसा ह्या शे विहिरीचा केलेला आहे, त्याच्यामुळं पाणी एवढं शिल्लक आहे. आपली जी स्पेशल विहीर आहे आपल्या क्षेत्राच्या पायथ्याशी, त्या विहिरीला भरपूर पाणी आहे.